किती ओझे आणले दादा आज?
156.
156. काय भाव गेली?
200 रुपये.
किती? 156 आणले. ओके, गावाचं नाव सांगा ना.
संगमनेर, राजापूर.
राजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 13 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 40 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. इकडे 437 रुपये कॅरेट, 437. 437 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. 533, 533 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, गिलके माल पाहू शकता. तुमचा आहे का? 533 रुपये कॅरेट. तिची काकडी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 20 किलो वजन, 150 रुपये कॅरेट. तुमचा नाही की? 150 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, माल पाहू शकता. हे गेले 241 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे? सागर. 300 गेली नाही? 300 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. नाही राहत 300 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 20 किलो वजन, सागर व्हेरायटी. दादा आणली सागर काकडी. दादा, ही काय भाव गेली?
400 रुपये.
400 रुपये कॅरेट, सागर व्हेरायटी. किती खुडा आहे सांगू शकता?
दुसरा.
दुसरा खुडा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
शेवट 400 रुपये गेले.
शेवट 400. कुठलं गाव कोणतं आपलं?
उमराळ, दिंडोरी.
उमराळ, तालुका दिंडोरी. धन्यवाद. 400 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 20 किलो वजन, सागर काकडी, दुसरा खुडा. तर अशा प्रकारचे कारले आणलेले दादाने, पाहू शकता. रुशन व्हेरायटीचं हे जुना माल आहे. हा गेला 380 रुपये कॅरेट. दादा, गावाचं नाव सांगा ना एकदा.
पाडे, नळवंडी पाडा.
नळवंडी, सिन्नर. धन्यवाद. अशा प्रकारचे कारले आणले दादाने. दादा, किती कॅरेट आणले दादा? 19. कोणती व्हेरायटी? आर्यन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आर्यन व्हेरायटी, 19 कॅरेट आणले दादानी. दादा, काय भाव गेला? 475 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. गावाचं नाव सांगा ना. नायगाव, सिन्नर. धन्यवाद. 475 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटीचा माल आहे, कारले, 14 किलो वजन.
मित्रांनो, अशा प्रकारचा RN व्हरायटीचा कारला आहे माल पाहू शकता. हे गेलं आहे, दादांनाच विचारू आपण. हे गेलं 545 रुपये कॅरेट. 14 किलो वजन, 545 रुपये कॅरेट, RN variety. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. हा गेला 416 रुपये कॅरेट. 14 किलो वजन, 416 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? नागा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे माहीत? 575 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडकी 575 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. ही गेलेली आहे 240 रुपये कॅरेट.
नाव काय टाक?
फरवी काय माहिती, DNJ.
7200 होता का? शिमलाचे का? हा ना, नाव काय?
240 का हो?
हा.
कोणती व्हेरायटी दादा?
आशा.
आशा F1.
हा ओ.
कुठले गाव कोणतं आपलं?
गाव आमचं भडाणा, चांदवड तालुका.
भडाणा, चांदवड तालुका.
हा.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. शिमला मिरची पाहू शकता. ही गेले 285 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता मित्रांनो. ही गेले 200 कमी आहे भाव. बलराम. मित्रांनो, दादांनी शिमला मिरची आलेली आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा नमस्कार. किती किती कॅरेट आणले दादा आज शिमला मिरची? 65 कॅरेट. कुठल्या दादा गाव कोणतं आपलं?
सुळेवाडी सिन्नर.
सुळेवाडी सिन्नर.
सिन्नर.
अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता मित्रांनो. ही गेली आहे. दादा काय भाव गेली?
350.
350, 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता.
आमच्या तिकडे सिन्नरला माल तेवढा आमच्या इकडं.
आशा F1 variety ना? याचं वजन किती सांगू शकता याचा अंदाज?
साधारण 11-12 किलो बरोबर मालाचं वजन.
11 किलो ना? ओके, धन्यवाद दादा.
त्याच्या वर बसल, वर भरेल.
मामा 300 गेले ना? 300. अशा प्रकारचे पिकाडोर मिरची मित्रांनो पाहू शकता. 10 किलो वजन, 300 रुपये कॅरेट गेलेले आहे. 300 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची पिकाडोर मिरची आहे, माल पाहू शकता. ही पिकाडोर मिरची गेलेली आहे 390 रुपये कॅरेट. दादांना आणलेली आहे 390 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचं लाल वांगा आहे, माल पाहू शकता. एक गेलेलं आहे 600 रुपये कॅरेट लाल वांगे, 600 रुपये कॅरेट.
14 काशी.
मित्रांनो, अशा प्रकारचे मेघना वांगे दादांना आणलेले. दादा किती कॅरेट आणले दादा आज? दादा किती कॅरेट आणले? इकडे बघा ना एकदा. 10 आणले, 15. काय भाव गेले?
700 रुपये.
700 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
मेघना.
मेघना. अशा प्रकारचा माल मित्रांनो 700 रुपये कॅरेट गेलेला आहे मेघना वांगे. कुठले आता गाव कोणतं आपलं?
वारेगाव, संगमनेर.
पारेगाव, संगमनेर. धन्यवाद.
काका.
मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे आहेत, गावठी वांगे, माल पाहू शकता. 15 किलो वजन एक गेलेलं आहे, 500 रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी?
पंचगंगा.
किती कॅरेट आणले दादा आज? कोणतं पंचगंगा. काय भाव गेले?
667.
67. कुठले गाव कोणतं आपलं?
कुंदलगाव. कुंदलगाव, चांदवड.
तालुका? धन्यवाद दादा. 667 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गावठी वांगा आहे, माल पाहू शकता. 15 किलो वजन, 667 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे माल पाहू शकता. हे गेलेले 683 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. ही कमांडर व्हेरायटी ना दादा? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, लांबडी वांगे पाहू शकता, कमांडर व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले दादा?
45.
काय भाव गेला? 460. धन्यवाद दादा. 460 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, कमांडर व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे आहेत, माल पाहू शकता. आज किती कॅरेट आणले होते?
थोडे होते, 7च कॅरेट होते.
काय भाव गेला आज?
550.
550. 550 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, लांबडी वांगे. संपदा ना? संपदा व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे आहे, बारटोक वांगे, माल पाहू शकता. किडीचं वांग आहे, त्याच्यामुळे हे कमी गेलं, 115 रुपये कॅरेट बारटोक वांगे.
115 रुपये कॅरेट. 115, 115 रुपये कॅरेट. किडीचं आहे ना ते? मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे आहेत, माल पाहू शकता. बारटोक वांगे हे गेलेले आहे 320 रुपये कॅरेट. 320 रुपये कॅरेट. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, बारटोक वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आणला दादांनी. दादा,
बोला ना दादा, बोला ना.
किती कॅरेट आणले आज?
38.
कोणती व्हेरायटी?
बारटो.
बारटोक वांगे. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे बारटोक वांगे. काय भाव गेला दादा?
460.
460 रुपये कॅरेट. समाधानी आहात?
हो, समाधान.
गावाचं नाव सांगा एकदा.
दहीवाडी, तालुका सिन्नर.
दहीवाडी, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर.
धन्यवाद. 460 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे बारटोक वांगे. पाहू शकता माल, 12 किलो वजन. माऊली, किती कॅरेट आणले आज?
105.
105 गॅलन भरता. काय भाव गेला?
435 रुपये.
435 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
शिंदवड, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
सिंदवड, तालुका ओके, धन्यवाद दादा. दादा नमस्कार, तुम्ही काय आला आज?
काही नाही आलं, तुमच्या संग आलो.
सोबतच आहात का? कमीत कमी भाव कुठपर्यंत झाले?
450, 475 पर्यंत.
ते हायेस्ट बाजार भाव, हलके माल
हां, हलके माल होते 300 पासून पुढं.
300पर्यंत. ओके, धन्यवाद दादा.
त्यांना समाधानी आहे.
हां, अशा प्रकारचा बदला माल मित्रांनो. काय भाव गेला? 220 रुपये गेलेला आहे बदला माल. दुधी भोपळा माल पाहू शकता, 220 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला? भाव कुठपर्यंत ऐकला?
भाव 400 पर्यंत आहे.
ओके, धन्यवाद. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता, दुधी भोपळा. अशा प्रकारची वरद व्हेरायटी मित्रांनो पाहू शकता माल गेले 350 रुपये कॅरेट. समाधान. 350 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज?
20 झाड आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
गाजरवाडी, निफाड.
गावाचं नाव काय?
गाजरवाडी.
निफाड, गाजरवाडी. धन्यवाद. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
शेवट 350 जास्त, कमीत कमी 300, 350.
धन्यवाद दादा. ओके. अशा प्रकारची कोबी आहे मित्रांनो, माल पाहू शकता, 120 रुपये कॅरेट फायनल भाव, 12 नग, 120 रुपये कॅरेट.
दादा, कोणती व्हेरायटी? सेंट व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारची कोबी आहे, माल पाहू शकता. 150 रुपये कॅरेट, 12 नग. किती हलका माल नाही आणला का आज? नाही का? 150 रुपये कॅरेट.
150 रुपये गोबी, 150 रुपये.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 150 रुपये कॅरेट. हां, मग माल चमकदार आहे. 550 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, 12 किलो वजन.
अर्ध्याला वर जाळी, एवढी जाळी.
अशा प्रकारचा गोल्टी साईज माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 300 रुपये कॅरेट. अशी बारीक साईज, 20 किलो वजन, 300 रुपये कॅरेट माल पाहू शकता. 600 आहे, 550 रुपये कॅरेट फायनल भाव. अशा प्रकारचा टोमॅटो मित्रांनो माल पाहू शकता, 550 रुपये कॅरेट. 530 रुपये फायनल. आरमार मिरची मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 10 किलो वजन, 350 रुपये कॅरेट फायनल भाव. ही तलवार मिरची, अशा प्रकारचे माल पाहू शकता. हे किती विकले दादा?
500 रुपये.
500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, तलवार मिरची. 130 गेली का? एक मिनिट मित्रांनो, अशा प्रकारचा लहान नग आहे, पाहू शकता, 130 रुपये वजन.
130 रुपये वजन इकडे कॅमेरे. 130 रुपये चांगले.
अशा प्रकारचा सुपर शिगरा व्हेरायटी मित्रांनो, सुपर शिगरा 10 नग, 200 रुपये वजन.
शूटिंग चालू झाली, उभा राहा.
किती वजे आणले दादा आज?
156.
156. काय भाव गेली?
200 रुपये.
किती? 156 आणले. ओके, गावाचं नाव सांगा ना.
संगमनेर, राजापूर.
राजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.
भाऊ.
ते तिकडे गेले. मित्रांनो, 230 रुपये वजन अशा प्रकारचा माल आहे, 15-22 व्हेरायटी, 10 10 नग, 230 रुपये वजन.